तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झाली बघा. आणि सकाळ सकाळ थोडंसं अर्जंट बाहेर निघालोय, कारण अचानक दाजी म्हणले की आपल्याला बाहेर जायचंय, म्हणजे इथंच जायचंय वस्तीवरती. तर म्हणलं चला पटकन गा घरातलं काम तर आवरतच लवकर, ते तर आवरलेलंच होतं, पण मग म्हणलं आता चला पटकन, आम्ही म्हणलो होतं आता नंतर कधीतरी बघू, पण दाजी म्हणले नाही नाही बोलावलंय आपल्याला जावंच लागणार आहे. फुलं भारी आले ना ताई,
अगं मला आहे ना ह्या फुलांकडे पाहून इतकं छान वाटतं ना ताईंनो, कारण मी काय केलं की दोन वेल एकत्र आणून लावले होते बरं का. हे माझं डोकं होतं, एक येल्लो कलरचा आणि एक हा ह्या कलरचा. आता याला लावलेले बरेच दिवस झाले, जंगलीलाचा ज्यावेळेस आपण हा सेटअप रेडी केला त्यावेळेस लावले होते. पण मग फक्त ह्या ह्या कलरचे फुलं जे होते ना, मी कॉम्बिनेशन एकदम छान होईल एकत्र लावल्याच्या नंतर. पण फक्त येल्लो कलरचे फुलं त्याला बरेच दिवस आले आणि हे येतच नव्हते. मी म्हणलं असं का होतं? मग मला बरेच जण म्हणले की दोन एकत्र नाही लावायचे. आता तो आईस्क्रीम वेल आहे आपण पोर्च मध्ये लावलाय, तो पण दोन एकत्रच लावलेले आहेत, पिंक आणि व्हाईट मध्ये. तर ते म्हणले दोन एकत्र लावल्याच्या नंतर कुठलाही वेल एकाला येत नाही, म्हणजे ते वांजुट होतं, ते फळ फुल देत नाही, फक्त एक येतं. पण इतके फुलं याला आलेत, बापरे, इतक्या कळ्या साठी तू म्हणजे
हे बघा ना. हा तर आता आपण व्हिडिओमध्ये पण टाकलं होतं, तर बऱ्याच ताई म्हणल्या की ताई हे म्हणजे वेल खूप सुंदर आलाय, खूप सुंदर आलाय, आणि म्हणजे खरंच इतकं भारी वाटतंय ना हा वेल आल्यानंतर. पण येल्लो जर आला असता तर आणखी भारी वाटलं असतं ना.
त्याचा कलर किती छान आहे. येल्लो आलता ना, पण दोन्ही संघच नाही असं होतं, त्याचा सीझन वेगळा आणि याचा सीझन वेगळा असं झालंय.
पण जाऊ दे ना ताई, आपल्या दारात कायम येल्लो फुलं येते, ह्यावेळेस पिंक आले.
ए ए नाही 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 हाय हे बघ वरती येल्लो पण आलेले आहेत मध्ये आधी, पण हे जास्त आले, हे जास्त आलेले आहेत.
हा
पण इतकं प्रसन्न वाटतंय फुलांकडे पाहून. आणि मेन मीन्स ते असं वाटत पण नाही का ओरिजिनल आहे, असं आर्टिफिशियलचं लुक देत आहेत. त्याच्या ज्या ह्या कळ्या वगैरे किती कळ्या आल्यात बघा ताईंनी, त्याला किती आलेल्या आहेत, इतकं सुंदर दिसतंय ते, मस्त एकदम.
बापरे, हे पहा खूप छान,
म्हणजे कलर असा वेल्वेटच्या टाईप दिसतंय एकदम. नाही मला वाटलं होतं, म्हणजे वाटलं पण नव्हतं की एवढे कधी ह्या वेलाला फुलं येतील म्हणून, पण खूप आलेत खूप.
हम्म मस्त. तर पण चला त्याला थोडस आपल्याला हे काढून द्यावं लागणार आहे.
कटिंग करून आहे ना वरती थोडासा कसा आता आले ना याला मेंटेनन्सला सांगावं लागेल त्यांना की असं इकडं पण काढून द्या आणि इकडं पण काढून द्या वरती.
हा तर चला चाललोत कुठं ते सांगायचंय. आमचं तर आवरलंय सगळं, धुणं जाणं झालंय. आमच्या बाबांचं धोतर मस्तपैकी वाळत तिथं आहे. कुणाचं तिकडं काही हो, ऊन वारा पाऊस असू, साडेसात आठ वाजता वाळलं म्हणजे धुतल्याच गेलं पाहिजे आणि ते वाळलंच पाहिजे. म्हणजे दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत तर वाळून घडी बिडी घालून घरात पाहिजे. मग तिकडं दिवसभर पाऊस येऊ ऊन पडू नाही पडू काय घेणं देणं नाही, असं बांधलं म्हणजे विषय संपला, ती वाळतच असते. असं त्यांचं काम आहे टाइम टू टाइम एकदम, आणि तेच महत्वाचं आहे. त्यांना पहिली सवय सगळी आणि तीच अजून पण कंटिन्यू. म्हणून आमचे बाबा आज एवढं वय असून पण फिट येते एकदा.
असे फिट येते एकदम.
आता जरा दिसायला आणि ऐकायला कमी झालंय, आपण एक म्हणतो आणि ते एक ऐकते. पण चला आता,
त्यांना ते श्रवण यंत्र आणावं काय ना स्वाती,
हा दाजी म्हणत होते ना परवा दिवशी आणू आपण म्हणून.
अजून एवढं नाही बरं का, पण मला असं वाटतं आणावं लगेच नाही का, कारण थोडासा प्रॉब्लेम झाला ऐकण्याचा त्यांना.
हा
मग ते यंत्र आणून बसवलं की चांगलं ऐकायला येईल मुलांना.
तर चला, काय झालं चंदन कस्तुरी तुमच्या संग नाही बोलत मी, आवाज ऐकायचं उशीर आहे का लगेच मी मी सुरू. थांबा जरा, थांबा, द्यायचंय तुम्हाला, थांबा. तर चला, जो की आपण अवॉर्डचा जो आपण व्हिडिओ सोडला, ताई त्यांना शांत बसव ग, बोलून दे मला.
ए अरे गप्प बसा गप्प बसा रे बाळांनो गप्पा.
आवाज ऐकला ना माझा, बोलायला लागले का लगेच वरडायला सुरू. त्यांना माहिती रोजची सवय आहे, कारण तसं इकडे मी येत नाही, घरातच पटापटा कामाच्या नादी माणूस लागतं आणि इकडं आला की बोलायला लागलं का मग लगेच आडावाडा गाजावाजाच करतेत, पार काहरच करून टाकतेत. तर चला, अवॉर्डचा जो व्हिडिओ आपण सोडला तर त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं सगळ्या मोठ्या मावशींनी.
आशीर्वाद दिल्या, शुभेच्छा दिल्या
हा, तर थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद आपला, सॉरी आई बापाची आणि सासूची पुण्याई, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या दाजींच्या आणि छोट्या भाऊजींच्या सपोर्टमुळे आज तुमच्या सख्या बहिणी सख्या जावा इथपर्यंत आहोत आणि देवाची कृपा. तर सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या, तर त्याबद्दल
सगळ्यांचे आम्ही आमचा सगळा पूर्ण परिवार अगदी मनपूर्वक आभार मानतो. सगळ्यांनी भरभरून कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी आशीर्वाद दिले, प्रेम दिलं, फ्युचरसाठी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, तर त्याच्याबद्दल खरंच सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आम्ही दोघीही तुमचे दाजी सगळेजण आभार मानतो. तुमचे दाजी थोड्या वेळात येतीलच आता आभार व्यक्त करायला. तर खरंच असाच सपोर्ट असू द्या, खूप छान वाटतं. म्हणजे काहीही आपलं काही नातं किंवा काही रिलेशन नसताना एवढं तुम्ही म्हणजे एखाद्या व्यक्तीला सपोर्ट करताय, ती खूप म्हणजे याची गोष्ट वाटते. आम्हाला कधी सुरू केलं त्यावेळेस आम्हाला कधी असं वाटलं पण नव्हतं,
अपेक्षाही नव्हती आम्ही का आम्ही इथपर्यंत, पण एक जिद्द होती.
म्हणजे एकदम खेळीमेळी, हा खेळीमेळीमध्ये एक टाइमपास म्हणून आम्ही हे जस्ट स्टार्ट केलं होतं आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी इतका छान असा सपोर्ट, प्रतिसाद आणि प्रेम दिलं, त्याच्याबद्दलही अगदी म्हणजे खूप खूप मनापासून धन्यवाद करतो आम्ही.
हा,
आणि
कारण की ना सोशल मीडियावरती काम करणं म्हणजे जोक नाहीये, हे आम्हाला त्याच्यात उतरल्यावर समजलं. मस्त असं सुरू केलं, पण काही जेवढे चांगले लोक आहेत तेवढे म्हणजे हे पण येतं. पण आमच्या दाजींनी आम्हाला कायम सपोर्ट केला, कायम ते सांगायचे कधी निगेटिव्ह कमेंट आल्या कधी काय, हा
राजूनी पण केला बरं का नंतर, आमचे राजू अगोदर थोडे डगमगत होते, पण त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा नंतर म्हणजे त्यांना पण बऱ्याच त्यांच्या कमेंट्स वाचून हे करून ते सुद्धा म्हणजे मोटिवेट झाले की नाही म्हणे करा तुम्ही, कुणी काही म्हणू, लोक बोलायलाच असतात, लोकांना तोंड दिलेलं आहे, बोलायला काही पैसे लागत नाही कुणाला, काय कुणी कुणाच्या मनाने काही बोलतं तर त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही, पुढे जायचं असेल तर.
हा नको म्हणायचे सोशल मीडियावरती काम. हा अगोदर म्हणायचे, पण
आमच्या राजूनी पण नंतर बरंच म्हणजे दोघांनी पण आम्हाला सपोर्ट केलेलं,
अगोदर नकोच म्हणायचे, ते नको म्हणायचे नाही का, म्हणजे नाराज होते ह्या गोष्टीबद्दल बरेच दिवस, चांगले पाच सहा महिने. पण नंतर नंतर
पण हे त्यांना दापायचे म्हणायचे जाऊ दे करू दे त्यांना, त्यांची आहे इच्छा. तर आम्ही पण म्हणलो होतो की आम्हाला फक्त सहा महिने द्या, सहा महिन्यात जर आम्हाला नाही सक्सेस मिळालं तर आम्ही सोडून देऊ, असं आमचं दोघींचं ठरलेलं होतं.
हा खुशी खुशी करतात त्या.
सहा महिन्याच्या आत आम्हाला जर नाही आमचं काही झालं तर आम्ही मग ते सोडून देणार आणि आमचं काय असेल ते पुढे आम्ही दुसरं प्लॅनिंग करणार.
हा
असं
हा म्हणजे कसं की म्हणजे ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळतो, मनापासून खुशी खुशी किंवा आनंदित होऊन आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपल्याला कायम सक्सेस भेटतं. आणि आमच्या दोघींचं म्हणजे जे पण काही आहे चॉईस म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीचं सहमत, म्हणजे आता एखादी गोष्ट करायची तर त्या गोष्टीला ताई पण ॲग्री असतील, मला पण ते ठीक वाटतं, म्हणजे दोघींचं एक विचार मिळते जुळते होऊन जातात, त्याच्यामुळं ही गोष्ट झाली. आणि सगळ्यात प्रथम तर तुम्ही एक ताई म्हणल्याच की सपोर्ट सिस्टीम म्हणजे प्रत्येक वेळी भरपूर वेळा असं झालं की आम्ही डगमगलो, असं वाटलं नको यार आता, पण दाजींनी आम्हाला कायम सपोर्ट केला की बास आता थांबायचं नाही, तुम्ही इथपर्यंत आलं तर पुढं जायचं, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही.
सपोर्ट सिस्टीम
आपल्या जे जे कायम सांगतात का जिथं देव आहे तिथं दानव सुद्धा आहे. तर दाजी सगळ्यात म्हणजे अवॉर्डचं जे तुम्ही म्हणजे हे म्हणतात ना काय भागीदार, ते सगळ्यात तुम्ही मेन येत अशी सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीचं पण म्हणणं आहे. आम्हाला निघायचंय पण आमच्या दाजींचे काय फोन बंद होत नाही, त्यांचं कंटिन्यू काम चालत राहतं.
आणि मी रागाने बघते फोन आल्यानंतर कंटिन्यू बाई एवढे फोन असते का गं कुठं सांग बरं.
आत्ता आहे ना तुमच्या सोबत आम्ही व्हिडिओ त्या शेअर केला तर तेवढ्या तेवढ्यामध्ये तीन वेळेस व्हिडिओ आम्ही स्टॉप केला आणि तीन वेळेस हे केला.
तर
बाबा चला आपण फोटो काढू. बाबा जाऊन आलेत आमच्या गावामध्ये, बाळू मामांचे जे मेंढरा असतात ते आलेत.
मेंढरा आले
तर दाजी म्हणत होते आपण आता तिकडं पण जाऊ, पण आता तेवढा वेळ नाही आहे, म्हणजे आता लाईव्हचा पण टायमिंग होईल आणि सगळ्यात ताई वाट बघतात लेट जर झालं तर. मग म्हणलं तेव्हा तिकडं आपण उद्या बिद्या जाऊ, जरा अजून लवकर उठून आवरून आज मात्र एवढं काम करूयात. बाबा चला फोटो काढू आपण. बाबा आमचे जाऊन आलेत पाया बिया पडून, बघा पिवळा भांडारा लावून आले.
तर का भंडारा लावलाय.
तर धोतर वाळ का धोतर वाळ <laughs> चला. तर पहा त्याच्यानंतर मंदिरामध्ये आलोय आणि म्हणलं पहिले देवीचं दर्शन झालं पाहिजे. तर बघा आज देवीला निळ्या रंगाची साडी घातली आणि कसला चेहरा भारी दिसतोय, बापरे, म्हणजे अगदी मन प्रसन्न झालंय. पहा रूप बघा देवीचं, अगदी साक्षात उतरलंय बघा. आणि आता आज आहे होम हवनचा म्हणजे नववा दिवस आहे, तर त्याचीच तयारी बाहेर सगळी चाललेली आहे. पण पहा मळगंगे मातेचं मंदिर आहे, इकडं खाली घट वगैरे पण बसवलेले आहेत पहा. तर आमचा ध्रुव बाळ बी आज घरीच आहे. आणि पहा होमाला विटा वगैरे सगळं आणून ठेवलंय सर, पण आता आज दिवसभर कार्यक्रम चालणार आहे इथं. इकडं पण शेण वगैरे होमाला सगळं साहित्य इथं आणून ठेवले. आत्या बसल्यात इथं वाट बघत आहे ना, आता सगळेजण येतील. आज दिवसभर चालणार आहे. टायमिंग वेगळा होता ना आजचा, साडेबारा ते संध्याकाळी सहा वाजायच्या आतच करायचं आहे ना.
तर मैत्रिणींनो, कुठल्याही कामामध्ये पहा आपण यशस्वी ठरलो किंवा पुढे गेलो तर ज्या वेळेस आपल्या माणसांची आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप मिळते ना, त्यावेळेस एक आतूनच मनाला इतकं बरं वाटतं ना की असं वाटतं म्हणजे जे काही केलं ना त्याचा ना स्वतःच्या मनातच स्वतःलाच अभिमान वाटू लागतो. आणि ज्यावेळेस स्वतःवर गर्व होतो, स्वतःवर अभिमान मनामध्येच वाटू लागतो ना स्वतःला, तर मग आणखी पुढं काम करायचं आपल्याला इन्स्पिरेशन्स मिळतात, धैर्य मिळतं, प्रोत्साहन मिळतं. मग कितीही पायाखाली काटे येऊ पण पुढं जायचा जो रस्ता असतो तो आपोआप आपण मार्ग पुढं काढत चालतो. आणि ते सगळं आजच्या व्हिडिओमधनं चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसून येत असेल.
लय वेळा आली आज हरण वहिनी.
घ्या ना, ए,
इकडे चालू, इकडे इकडे चालू, तिकडे नाही आलं तर इथं आहे.
आम्हाला घ्या ना, तुमचेच काही व्हायरल व्हायचे तर आम्हाला करा व्हायरल. अगं मी सगळ्यांना घेते, थांब ना जरा. कुठे इकडून या. हा हा हा.
सख्या बहिणी सख्या जावा यांचं खूप खूप अभिनंदन. सगळ्या दरेवाडीतर्फे आम्ही यांचं अभिनंदन करतोय, कारण यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार भेटलाय वर्षा उसगावकरकडून. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण मिळून यांचं अभिनंदन करून राहिलोय. हा सगळ्यात मोठा आनंद ह्या गावामध्ये हा पहिल्यांदाच हा सगळ्या आम्हाला झालाय.
या दरेवाडीमध्ये सर्वात मोठा आनंद झालाय.
त्याच्यामुळे आम्ही तिचा पुरस्कार करून देऊन पुरस्कार करणार आहे, अभिनंदन करणार आहे.
आज तुम्हाला पाहून खूप आनंद झालाय. महाराष्ट्र गौरव पुरस्कार तुम्हाला भेटल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही आल्यापासून दरवाडी खरंच सुधारली, खरोखर सुधारली बरं का. नाही तर कधी एक बाई अशी घराच्या बाहेर कधी निघत नव्हती, डेरिंग होत नव्हती का आता काय करू आणि कुठं नाचू आणि काय करू. पण तुम्ही आल्यापासून आहे ना खरंच बायकांना लय सुधारवले. झालं झालं ना, ऐका ना.
मग मनीष तर पार्टी करते की आम्हाला.
आता ताईंनो हे जे चेहरे आहेत हे तुमच्यासाठी नवीन नसतील, कारण सुनीताताई, मनीषाताई किंवा मग बाकीच्या पण ज्या ताई आहेत, पल्लवी, बऱ्याचशा अजून ज्या पण आपल्या इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत मैत्रिणी, त्या तुमच्यासाठी काही नवीन नाही आहेत ना आमच्यासाठी. आता हे जे फोटो वगैरे इथं चाललेले आहेत जे ते अभिनंदन करतायत जे आपण अवॉर्ड घेऊन आलेलो आहे त्याच्यासाठी. आणि हे सगळं जी माणसं आहेत ती आमच्यावरती प्रेम किंवा आमच्या जिव्हाळ्याची माणसं आहेत, ह्यांच्यासाठी आम्ही ना नवीन आहोत ना आमच्यासाठी मतलब ते नवीन आहेत ना आम्ही कोणी सेलिब्रिटी आहोत, पण एक त्यांना झालेला आनंद याच्यातनं सगळा दिसून येतो. एक छोटासा सत्कार समारंभ दसऱ्याच्या आदल्या दिवशी ठेवला होता सगळ्यांनी मिळून तिथं मंदिरामध्ये, मळगंगे मातेचं जे मंदिर आहे तिथं छोटासा कार्यक्रम, म्हणजे नऊ दिवस कार्यक्रम होते, पण ह्या वर्षी आम्ही गेलो नाही तिथं कुठल्याही कार्यक्रमाला, जसं की गौरीपूजा पण केला नाही. आणि पुढच्या वर्षी आपण धूमधडाक्यात गौरीपूजा सुद्धा आणि हे पण जे पण सण आपण करतो तितकेच आनंदाने साजरे तर नक्कीच सहभागी होऊन करणार आहोत. आम्ही न गेल्यामुळे आमच्या बऱ्याच मैत्रिणी नाराजसुद्धा होत्या आणि म्हणावाचे कार्यक्रम पण करण्यात आलेला नाही, कारण आम्ही दोघी नव्हतो. तर याच्यातनंच म्हणजे एक जिव्हाळा, प्रेम, आपुलकी आणि माणुसकी ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात. तर आपण नाही म्हणत का म्हणजे एखादी गोष्ट की कुणा वाचून काय खुटतं का किंवा कुणा वाचून काय अडतं का, पण नाही, आमच्या इथं असं आहे, एखादा व्यक्ती कुणी नसला ना तर ती या गोष्टी पुढं होत नाहीत, बाकीचे सगळे थोडेसे नाराज होतात. तर चला, छोटासा इथं कार्यक्रम पहा बादली वाटपचं चाललेला आहे.
ते फोटो ते दरवर्षी, आता दरवर्षी फोटो ठेवला त्या वरगच भरत. या कोण राहिले सगळे या. अरे बादली घरी नाही आंघोळीला. हा काय नाही ते देणार. अरे वहिनी, ते कमेला लागत असेल, कमेला नाही, या कमेला नाही बादली दे. हा सगळ्याला आल्या का? यांना पण दे ना मनीषा, मनीषा ये ये, यांना दे ना. चला रे, आलो काय का? किती आलेली तू? नाही नाही, येऊ दे ना, त्यांना दे. घे.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती ज्या कोणी ताई नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.